नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजार वाढणार, यंदा कापूस करणार मालामाल, 12,000 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव सुरू होणार. यंदा राज्यात कापूस खरेदी सुरू होतात, कापसाला मिळतोय असा भाव. काय आहे बाजारभावाची अपडेट, का कापूस बाजारभाव वाढणार, याविषयीची सविस्तर अपडेट गेल्या काही दिवसापासून आपण घेऊन आलेलो आहे. चला तर बघूया कापूस बाजार. आजचा कापूस बाजारभाव पारशिवनी असेल, त्याचबरोबर काटोल असेल, भिवापूर असेल, अमरावती असेल, सावनेर असेल, पांढरे सोने चमकणार आहे. भारतीय कापसाला जगभरात मागणी आहे. यंदा कापूस सर्व रेकॉर्ड तोडणार आहे आणि 12,000च्या पुढे सुद्धा कापूस बाजारावर जाणार आहे. काय आहे नवीन अपडेट, का कापूस बाजारभाव वाढणार आहे, चला तर बघूया सविस्तर अपडेट. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची माहिती, कापूस बाजारभाव यावर्षी वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये जर बघितलं आपण तर अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली आहे. या अतिवृष्टीचा फटका कापूस उत्पादक असेल, सोयाबीन उत्पादक असेल, तूर उत्पादक असेल, खरीपाची जे काही महत्त्वाची पिके आहे या सर्व पिकांना बसला आहे. अशा या परिस्थितीनंतर कापूस बाजारभावाचं मोठं नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत कापूस आता नक्की किती वाढणार? सध्या मार्केट ओपन झालेलं आहे. 8,000, 9,000, 10,000पर्यंत कापसाचे बाजारभाव गेलेले आहे. 12,000पर्यंत कापूस बाजार जाणार का? तर उत्तर आहे होय. कारण का 50 ते 60% कापूस भिजलेला आहे. जे काही झाडे आहे ही झाडे खराब झालेली आहे. आता या अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचा एकूण उत्पादनामध्ये किती शेअर आहे आणि बाजारभाव जो काही सरकारने तो वाढवून दिलेला आहे 7,700 ते 7,000 8,110 रुपये. लांब पल्ल्याच्या कापसाला 8,110 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील परप्रमुख 5 शहरं जर बघितली तर गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, राजस्थान, कर्नाटक ही 5 शहरे महाराष्ट्रातील टॉप कापसाची शहर आहे. भारतातील टॉप 5 शहरांमध्ये महाराष्ट्राचा समावेश होत आहे. परंतु यावर्षी बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 26% क्षेत्र हे कापसाचे क्षेत्र असते. त्यामध्ये बघा भारतामध्ये 26% शेअर आहे आणि कापसाला मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता हा कापूस बाजारभाव तेजीत जाण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा यावर्षी अतिवृष्टी झाली आहे, त्यामुळे कापसाला सगळीकडेच मागणी वाढणार आहे. महाराष्ट्रातील कापूस हा टॉप क्वालिटी कापूस असतो, याला राज्याच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी असते. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कापूस जर बघितला आपण तर 1,000 रुपये, 11,000, 12,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. सरासरी दर जो आहे सध्याचा 80 ते 100 रुपये आहे. हा दर आपल्याला पुढे सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजाराचा अंदाज जे काय तज्ज्ञांचं मत आहे, यावर्षी जवळजवळ 50 ते 60% क्षेत्रफळ हे कापसाचं बाधित झाले आहे. एकूण आपण जर बघितलं अतिवृष्टी ती 12 लाख ते 13 लाख हेक्टरवरती अतिवृष्टी झाली आहे. याच्यात जे काही प्रमुख जिल्हे आहे कापूस उत्पादक जिल्हे, अमरावती असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, जिथे जिथे कापूस पिकतो आहे इथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे आता महाराष्ट्रातील कापसाला चांगला भाव मिळणे अपेक्षित आहे. सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीने आता जो काही उरलेला बाजारभाव आहे या कापसाला जवळजवळ 120 ते 130 रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव मिळू शकतो. सर्वात पहिलं कारण अतिवृष्टी, दुसरं कारण म्हणजे मागणी वाढलेली आहे, तिसरं कारण म्हणजे बघा महाराष्ट्रातील कापूस ही क्वालिटी चांगली असते, मोठ्या प्रमाणामध्ये मुळ्या सडलेल्या आहे, बोंडांसह वाळून गेलेले आहे, 50% पीक वाया गेलेले आहे. अशा परिस्थितीत आता पुढे कांद्याचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस बाजारभाव सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर तूर बाजारभाव हे सुद्धा आता वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस बाजारभाव वाढून कितीपर्यंत कापूस बाजारभाव बदलणार हे प्रश्न आता शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. कारण नुकसान झाले आहे, सरकारने अतिशय तुटपुंजी रक्कम दिलेली आहे. महाराष्ट्रात जे काही कापूस उत्पादक महत्त्वाचे शहर आहे याच्यामध्ये जर आपण अंदाज घेतला तर सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता बाजारभावामध्ये मोठी वाढ आपल्याला दिसून येते आहे. याच्यामध्ये बघा, वर्धा असेल, नागपूर असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल, सावनेर असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल. महत्त्वाच्या ठिकाणी कापूस बाजारभाव वाढण्याची कारणे आपण जर बघितली तर हे 2 ते 3 कारणे आपल्याला अधोरेखित करता येतील. त्याच्यामध्ये सर्वात पहिलं कारण अतिवृष्टी असेल, दुसरं मागणी वाढली असेल आणि यावर्षी लागवड किंवा पेरा जो होता तो कमी होता. या सर्वाच्या परिस्थितीमध्ये 12,000च्या पुढे कांदा बाजारभाव जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? टोमॅटो बाजारभाव असतील, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव असतील, कांदा बाजारभाव असतील, कापूस बाजारभाव असतील, तूर बाजारभाव असतील, यांची लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये 12,000चा टप्पा पार करेल. आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.